नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे गुढीपाडवा, तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. इथे चहा झालेला आहे, गरम पाणीही झालेलं आहे. माझी देवपूजा झालेली आहे. सकाळी उठल्या उठल्या आधी देवपूजा करून घेतली. तर आत्ता वाजले आहे 8:45. बाहेरचं पण अंगण धुवून घेतलेलं आहे. गाडी दारात आणून गाडी धुवून घेतली, तिची पूजा केलेली आहे. हे पाहू शकता, उंबरठ्याचीही पूजा केलेली आहे. दरवाजाला हार घालून घेतला आहे. तर अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे. तर आज काय मेनू ठरवायचा, तर श्रीखंडपुरी करायचा बेत केलेला आहे. आमच्याकडे सकाळी उठलो तर सगळ्यात आधी कार्टून लागलंच पाहिजे अन्वीसाठी. तर ही जी व्हिडिओ पाहताय ही माझ्या गावी श्रीवर्धनला अशी गुढी उभारतात. तर हे छोटेसे व्हिडिओ मी आपल्या ब्लॉगमध्ये टाकलेला आहे. आई गुढीची पूजा करताना फोटो आहे हा. कळव्यामध्ये स्वामी समर्थांचं मठ आहे. माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवत आलेली आहे. तर तिथे यात्राच निघणार होती, तर त्याची ही जय्यत तयारी चालू होती. आता चैत्रातली देवीसुद्धा निघाली टेंबीनाक्याची, तिचाही लवकरात लवकर व्हिडिओ मी तुम्हाला टाकेन. तर खूप छान प्रकारे हे मठामध्ये सजावट केलेली फुलांची, शोभायात्रा काढलेली, खूप छान असं लेझिम खेळलेत बायका, मुलं फुगड्या खेळलेल्या आहेत. तिथून घरी आल्यानंतर परत आम्ही निघालो. आज गुढीपाडवा आहे तर म्हटलं काहीतरी एखादी वस्तू बनवावी म्हणून अर्चनाला आम्ही बोलवून तिच्या एंगेजमेंटची रिंगचं माप देऊन रिंग टाकली बनवायला. तर तिथून आम्ही निघालो ठाण्याला जायला. अमोल गेलेले पप्पांना सोडायला घरी, त्यांची वेट करत होती, तर ते आले. अर्णवला आणि अन्वीला घरीच ठेवलं आम्ही.
तर तिथे खरेदी करून झाल्यावर इथे तलावपाळीच्या अगदी समोरच छान अशी थंडगार पाणीपुरी होती. अमोलला जास्त पाणीपुरी नाही आवडत, पण मला खूप आवडते म्हणून मी आपली खाऊन घेतली. तर मी मस्त पाणीपुरी एन्जॉय केली आणि आम्ही घरी निघालो. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे गुढीपाडवा. तर माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून, आमच्याकडून नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Thank you.
Thank you.
तर आता जेवण मी केलेलं आहे बटाट्याची भाजी, पुऱ्या, चितळ्यांचं आम्रखंड आणलेलं. मला चितळ्यांचं आम्रखंड आमच्याकडे सगळ्यांना आवडतं. भात बनवला आणि हिरव्या वाटाण्याची आमटी केली. तर जेवण ऑलमोस्ट तयार होतं. मग कपडे खूपच होते म्हणून पहिली मशीन फिरवून घेतली, दुसरी तयारच ठेवलेले कपडे. देवाला नैवेद्य दाखवून घेतलं आणि जेवून झाल्यानंतर मी फ्रेश झाली. तर आत्ता वाजले आहेत 9:45 आणि मी इथे खेळते. ही दुसरी मशीन मी लावलेली आहे. तोपर्यंत पहिल्या मशीनचे कपडे वाळत घालून घेतले, दूध गरम करायला ठेवले. ही थोडीशी भांडी राहिली ती तो नंतर घासून घेईल. तर व्हिडिओ आता इथेच संपवते. तर व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.